नमस्कार, मी अजय नारायणराव काटे, अंबाजोगाई कृती समिती, ठेवीदार कृती समिती सदस्य. आज तुम्हाला मी आपल्या समितीमार्फत आणि समितीचे जे कार्यकारी अध्यक्ष आहेत किंवा जे समिती ज्यांनी स्थापन केली श्री लक्ष्मणराव गोरे साहेब यांचा म्हणजे यांच्यातर्फेच म्हणा किंवा समितीतर्फे, आणि मी तुम्हाला आज एक बाईट देत आहे की गेली दोन वर्ष झाले आपल्या समितीमार्फत आपण हा एक महत्त्वाचा लढा उभारलेला आहे. तो लढा म्हणजे काय की आपल्या ठेवी आपल्याला कशा वापस मिळतात आणि त्या ठेवी वापस मिळवण्यासाठी आपण वेळोवेळी गेली दोन वर्ष झाली <clears throat> तपासासंदर्भात असेल, आरोपीला फरार आरोपी अटक करण्यासंदर्भात असेल, आपण गेली दोन वर्ष पाठपुरावा करत आहे. तर वेळोवेळी आम्ही अंबाजोगाई कृती समितीमार्फत वेळोवेळी आम्ही <clears throat> बऱ्याच ऑफिसला निवेदन देणं, पोलीस स्टेशनसमोर आपण ठिय्या मांडणं किंवा आमच्या रास्त मागण्या ज्या आहेत त्याचा पाठपुरावा करणं, तर अशा आम्ही उपक्रम बरेच म्हणजे संपन्न केले आहेत. आणि त्या उपक्रमाचे फलित म्हणजे आज जर बघायला गेलं तर गेल्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही चौ चौदा ऑगस्टला इच्छामरण उपोषण C I D office Chhatrapati Sambhajinagar म्हणजे दोन ठिकाणी आम्ही ते उपोषण ठेवलेलं होतं. तर त्या उपोषणाचे फलित म्हणजे काय, तर आम्ही त्या उपोषणामध्ये पोलीस अधीक्षक साहेब यशवंतराव काळे साहेबांना आम्ही आमच्या एक मागण्या पाठपुरावा बराच केला होता की त्याच्यामध्ये मुख्य मागणी जी होती आमची की <clears throat> गेली दोन वर्ष झाली जे काही मेन आरोपी आहे अर्चना कुटे यांना लवकरात लवकर अटक करा, ही आमची जी मुख्य मागणी होती. आणि त्याच्यासोबत आमचे महसूल अधिकारी साहेब यांच्यासोबत प्रॉपर्टीचा लवकरात लवकर लिलाव करून ठेवीदारांना त्यांच्या मोबदला त्यांच्या ठेवी ह्या परत मिळायला पाहिजेत, ह्या लवकरात लवकर मिळायला पाहिजेत, ह्या उद्देशाने आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाचा एक चांगला रिप्लाय म्हणा किंवा आपली जी मेन मागणी होती, मुख्य मागणी होती की अर्चना कुटे यांना अटक करा, लवकरात लवकर अटक करा, तर त्या <clears throat> मागणीला आज आपलं मोठं यश आलेलं आहे. आणि मी या मा म्हणजे हे जे काही मागणी पूर्ण करण्याचं काम सी आय डी अधीक्षक साहेब यशवंतराव काळे साहेब यांनी जे केलं आहे त्यासाठी मी अध्यक्ष श्री गोरे साहेब तसेच अंबाजोगाई कृती समिती यांच्यातर्फे मी त्यांचं मनस्वी आभार मानतो. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी अटक केली आहे ते सर म्हणजे किरण पाटील सर, त्यांचाही मी मनस्वी आभार मा म्हणजे करतो. तर आम्ही आज तागायत गेली दोन वर्ष झालं व्यावसायिक असेल <clears throat> किंवा इतर तपास अधिकारी असतील, आर्थिक गुन्हे शाखा असेल, अंबाजोगाईमध्ये जे आम्ही एफ आय आर केली त्या एफ आय आरच्या अनुषंगाने इथले जे काही पी आय साहेब आहेत यांना आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. म्हणजे आज जे काही आपल्याला प्रत्येक वेळेस जे काही ज्ञानराधाचं जे काही एक काही ना काही एक चालू आहे, म्हणजे की तपासा तपासामध्ये निष्कर्ष येत आहेत की आज कोणी हा आरोपी आपल्याला फरार झालेला मिळालेला आहे किंवा काही तपास यंत्रांमध्ये प्रॉपर्टी अटॅच झालेली, तर हे सर्व काम ह्या सर्व कामाचं जे काही क्रेडिट आहे ते सर्व संघटनेचं तर संघटनेमध्ये आहेच, पण त्यामध्ये मॅक्झिमम रोल म्हणजे मी काही आम्ही काही श्रेय घेण्याचं काम करत नाही आहेत, पण लोकांना दिसून येतं. लोकांना म्हणण्यापेक्षा जे काही अटक आरोपी आहेत म्हणजे सुरेश कुटे तसेच अर्चना कुटे आत्ता जे पकडले गेले आहेत, तर त्यांचाही रिप्लाय असा आहे की जे काही फिर्यादी आहे त्या फिर्यादीमध्ये गोरे साहेब आणि जे काही कृती समिती आहे आपली अंबाजोगाई कृती ठेवीदार कृती समिती <clears throat> यांचं काम एकदम कायदेशीर बाजूनं भक्कमपणे चालू आहे. म्हणजे यांच्या कामाच्या निवेदनाच्या जे काही प्रती आहेत, जे काही आतापर्यंत दिलेले निवेदन त्यांच्यापर्यंत पण पोहोचतात, अप्रत्यक्षरित्या त्यांच्यापासून ते कळतात आणि त्या निवेदनाचा सगळा भाग म्हणून त्यांच्याही लक्षात येतं की आपलं काम किती पद्धतशीर आणि रीतशीर आणि कायदेशीर कलमांतर्गत चाललेलं आहे. इव्हन आपण बळच कायदा लागू करा अशा काही अननोन म्हणजे माहीत नसलेल्या कायद्याच्या बाबतीत पण आपण प पुढाकार घेतलेला आहे. आणि आताच्या उपोषणामध्ये पण आपण हेच दाखवून दिले की आमच्या मागण्या एकदम कायदेशीर बाबीमध्ये रीतसर आहेत आणि त्या तुम्हाला ठेवी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही इम्प्लिमेंट करत आहेत. तर हे सगळं काम आम्ही रात्रंदिवस मेहनत करून कृती समितीमधले सदस्य, सभासद आणि इतर शाखेमधले पण ठेवीदारांचे काही रिप्लाय येतात, म्हणजे त्यांचे काही मतं येतात, ते पण आम्ही सगळे ॲनालिसिस करून आम्ही सगळ्यांच्या हितानुसार आम्ही लवकरात लवकर ठेवी कशा वापस मिळवाव्यात याचा आम्ही प्रयत्न म्हणजे कायम प्रयत्नशील असतो. तर मला एवढंच म्हणायचं आहे की या <clears throat> आंदोलन आम्ही केलेले, आज तागायत आम्ही जे काही निवेदनं दिलेले, तपास अधिकाऱ्यांना आम्ही जे काही वारंवार जाऊन बीडला असेल, संभाजीनगरला असेल, पुण्याला असेल, इव्हन आमचे अध्यक्ष श्री गोरे साहेब हे दिल्लीपर्यंत गेलेले आहेत. केंद्रीय रजिस्टर रजिस्ट्रार जे आहेत आपले निबंधक आहेत, केंद्रीय निबंधक, त्यांनासुद्धा त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन भेटलेले आहेत. त्यांच्या तिथपर्यंत प्रत्यक्ष जाऊन तिथपर्यंतचा अहवाल आपल्यासमोर मांडायचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. आणि दिवस नाही रात्र नाही असं कुठलाही वेळ नाही बघत आम्ही की जेव्हा आम्हाला कधी वाटतं की हे ॲक्शन घेणं गरजेचं आहे त्यानुसार आम्ही त्याला ॲक्च्युअली इम्प्लिमेंट केलेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपला मेन टार्गेट गोल एवढाच आहे की लवकरात लवकर आपल्या ठेवी वापस मिळणं गरजेचं आहे. आता दोन वर्ष झाले मेन आरोपी, मुख्य आरोपी सुरेश कुटे तर इतक्या दिवस अटक होते, पण त्यांचे पण जे काही रिप्लाय आहेत सध्या कुठले असे परफेक्ट बेसनुसार कुठलेही रिप्लाय नाही आहेत, म्हणजे बेसलेस सर्व रिप्लाय आहेत त्यांचे. तर आत्ता पण आपण जर अर्चना कुटे मॅडम कालच अटक झाल्या तर त्यांना इथं आज शुक्रवार रोजी <clears throat> Kaij येथील जिल्हा रुग्णालयात त्यांना तपासणीसाठी आणलं होतं. तर त्यावेळेस आमचे केजचे एक ठेवीदार मित्र राजेशजी ठोंबरे साहेब यांनी अर्चना कुटे मॅडमला फोन करून दिला की तुम्ही थोडे वेळ आमच्या गोरे साहेबांना बोला. तर गोरे साहेबांना बोलणं झालं की त्यांचं एवढंच म्हणणं आहे की तुमचं कामकाज, तुमचं जे लढा चालू आहे ते एकदम परफेक्ट आहे. जरी आम्ही आरोपी तुम्ही आणि तुम्ही फिर्यादी असलं तरी आमची तुमच्या अर्चना कुठेने विनंती केली आज की आमच्या प्रॉपर्टी एन सी एल टीमध्ये बेभावा एन सी एल टी कोर्टामध्ये बेभावात विकल्या जात आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर काय तुम्हाला करता येईल तसं नियोजन लावून त्या प्रॉपर्टी चढ्या भावाने विकल्या जाव्यात ही आमची इच्छा आहे. म्हणजे त्यांचंही त्यांना एक कळतं की आपण किती रीतसर मार्गाने काम करत आहेत. कुठलंही म्हणजे बिनबोडाचे आपण काही बोलत नाही आहेत, कुठलंही कलम नसलेले वाक्य आपण निवेदनामध्ये टाकत नाही आहेत, उगं लोकांसाठी नुसतं द्या म्हणून जमत नाही, ते कसं देण्यात येतं शासनाला पण त्याचे पण पर्याय आम्ही शा त्या निवेदनामध्ये उपलब्ध करून दिले आहेत. म्हणजे शासनाचा सुद्धा एवढा अभ्यास नाही आहे तेवढा अभ्यास आम्ही <clears throat> वेळोवेळी करत राह राहत आहोत. आणि याचा उपक्रम ॲक्टिव्हिटी म्हणजे तुमच्या समोर आहे, उपोषण असेल, आंदोलन असेल, मोर्चा असेल, <clears throat> कुठं काही अधिकाऱ्याला कुठल्या भेटायचं असेल, कुठल्या पुढाऱ्याला भेटायचं असेल, आम्हाला जिथं धडक देता येईल तिथं आम्ही धडक देत आहोत. आणि ते म्हणजे पहिल्या पण दिले आहेत, आता पण देत आहोत आणि इथून पुढे मी आम्ही देत राहणार. जोपर्यंत आमचा एक ना एक रुपये मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कुठ कोणालाही सोडणार नाही तपासामध्ये. आणि या तपासामध्ये सर्वात मेन <clears throat> सर्व ठेवीदारांनी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. कोणाचंही कोणी हेवा दावा करू नये, मीच काम केलं आम्हीच केलं असं पण कोणी म्हणू नये. आमचाही बाईट देण्याची संकल्पना एवढीच आहे की आपण जर लढा उभाच केला नसता, आपण म्हणण्यापेक्षा कोणी पण म्हण, तुम्ही कुठल्या संभाजीनगरचे असू द्या, <clears throat> कोणी इतर तालुक्यामधले ठेवीदार असू द्या, इतर जिल्ह्यातले असू द्या, पण माझं एवढंच म्हणणं आहे की सर्वांचा मिळून एकनिष्ठ पर्याय, आपला एकनिष्ठ गोल काय म्हणायचं की आपल्या ठेवी लवकरात लवकर वापस मिळवणं. आणि ते मिळवण्यासाठी आपण जेवढं काही कायदेशीररित्या म्हणजे नियमा नियमात राहून आपण ठेवी आपल्या वापस मिळवणार, हे आपलं शंभर टक्के गोल आहे. त्याच्यामुळं कोणीही कुठलंही निगेटिव्ह फॉलोअप घेऊ नये, कोणी असं म्हणायचं पण नाही की आपल्या ठेवी मिळणार नाही, जाऊ द्या सोडून देऊ, काय करायचं आहे, त्यांच्याकडे पैसेच नाही. त्यांच्याकडे सर्व आहे, फक्त ते सगळं काढण्याचं काम आपल्याला वेळोवेळी उपोषण म्हणा, आंदोलन म्हणा, काही म्हणा, आपल्याला ते करूनच कायदेशीर मार्गानेच आपल्याला ते मिळवता येणार आहेत. आणि त्यासाठी मेन सगळ्यात आहे कोर्ट केस. तर आम्ही दाखल केलेला वाणिज्य दावा देखील आमचा इथं <clears throat> सध्या चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. इथून पुढचं काय पाऊल आहे यासाठी आम्ही रविवारी मिटिंग ठेवली आणि त्या मिटिंगमध्ये पण आपण सामील होऊ शकता. त्या मिटिंगचा मॅसेज तुम्हाला उद्या ग्रुपवर कळून जाईल. तर त्यासोबतच मला आणखीन एक जर सांगायचं म्हणजे महत्त्वाचं एक सांगायचं ते म्हणजे संभाजीनगरला जे उपोषण सुरू होतं त्या उपोषणामध्ये SAMBHAJINAGAR Samachar चॅनलचे मुख्य संपादक श्रीयुत सुनील टाक सर <clears throat> यांनी पण आपल्याला त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीतून बरीच मदत केलेली आहे. बरीच मदत म्हणजे काय असते की नुसतं आपण आंदोलन केलं एका जागेवर, पण आंदोलन आपण एका जागेवर केलं तर आपलं आंदोलन कोणा कोणाकोणाला दिसतं, कोणाकोणाला पोहोचलं पाहिजे, हे काम असतं मीडियाचं. आणि हे मीडियाचे जे चॅनलवाले आहेत, रिपोर्टिंगवाले आहेत, तर बऱ्याच आपल्याला तुम्हाला माहिती की आता मीडियाबद्दल मी काही जास्त बोलत नाही. तर मीडिया हा निस्वार्थ असला पाहिजे, तो समाजाच्या दृष्टिकोनातून उभारलेला एक मजबूत पाया असतो. आणि ह्या मीडियाचं हे जे काही धोरण असतात की आपण समाजासाठीच काम केलं पाहिजे, आपण सामान्य लोकांसाठीच, सामान्य लोकांचा प्रश्न आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचण्याचं काम ते मीडिया करतात. आणि हे काम मेन काम आपल्या त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीमध्ये घरोघरी पोहोचण्याचं काम, मग ते यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, कुठलाही असेल, तर हे काम संपादक साहेब श्री सुनील टाक यांनी खूप चांगल्या पद्धतीनं निस्वार्थ भावनेने केलेले आहे. कुठलंही असं काही बाकीसारखं मी कोणाचे नाव घेत नाही, पण बाकी बराच बराच मीडिया तुम्हाला माहिती की <clears throat> पैसे घेतल्याशिवाय तुमचं कोणी कुठलंच काम करत नाही. मग आता आपण अडकलेलो तरी पण ते पैसेच घेणार कुठलाही मीडियावाला, असं पण आहे बऱ्याच ठिकाणी. पण त्यांना आपली खरी परिस्थिती माहिती की ठेवीदार अगोदरच हातभाल आहेत, परेशान आहेत, आर्थिक नुकसानीत आहेत आणि त्यांच्याकडून आपण काय मिळवणार. आपल्याला हीच खरी वेळ आहे आपली पत्रकारिता साबित कर साबित करायची. आणि त्यांनी ते केलं की आपला प्रत्येक व्हिडिओ ना व्हिडिओ आंदोलनाचा असेल, कुठला असेल, मागण्याचा असेल, निवेदन असेल, हे सगळं त्यांनी उत्तम प्रकारे <clears throat> social media तरी मांडलं. त्यामुळे मी त्यांचंही मनस मनस्वी आभार मानतो. तर ठेवीदारांनो एक लक्षात घ्या, आपल्याला आपल्या ठेवी मिळवायच्यातच. आपण असं म्हणायचं नाही की पैसे बुडाले, कोणी पळून गेलं. आपण आपल्या ठेवी मिळवणारच हे आपल्याला म्हणणं गरजेचं आहे काळानुसार. तर परत एकदा मी आमचे जे अध्यक्ष आहेत <clears throat> गोरे साहेब, त्यांच्यामुळं हा लढा पहिल्यापासून जिवंत राहिलेला आहे. त्यांनीच खरी सुरुवात केलेली लढ्याला. आणि इतर कोणी काही म्हणत असेल पण आमचं काम हे आरोपींनासुद्धा दिसून येते हे लक्षात ठेवा. आरोपीसुद्धा विनंती करतात की साहेब तुम्ही आमच्यासाठी एवढं करू शकतात, आम्हाला तुमच्या ठेवी द्यायच्यातच. भले आपण त्यांच्या शब्दावर हे करणार नाही, पण त्यांनाही कळतंय की खरंच आपल्याला कोणाला भिडायचं आहे. त्याच्यामुळं त्यांनासुद्धा आपला खूप वचक बसलेला आहे हे नाकारता येत नाही. त्याच्यामुळं परत एकदा सांगतो <clears throat> की कोणीही निगेटिव्ह विचार करू नका आणि आपल्या बाजूनं सर्वच असतात, फक्त आपण त्याच्यात सामील होण्याचा प्रयत्न करायचे कर करणे करण्याचं गरजेचं आहे. तर परत एकदा मी आता अर्चना कुटे यांना अटक केल्याबद्दल यशवंत यशवंत काळे सरांचा एक आभार मानतो. कृती समिती माध्यमातून वेळोवेळी सहकार्य म्हणजे वेळोवेळी पुढाकार घेणं, आंदोलन करणं, उपोषण करणं, ॲक्टिव्हिटी सादर करणं, निवेदनं देणं, ह्याचं निवेदन तयार करणं हे सुद्धा काम आमच्या अध्यक्ष साहेबांनी केलेले, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मी अभिमन अभिनंदन करतो त्यांचं. आणि <clears throat> सगळे स आपले सदस्य आहेत, सभासद आहेत, महाराष्ट्रातले जेवढे सभासद आहेत त्यांचं पण मी अभिनंदन करतो की तुम्ही पण या लढ्यामध्ये चांगल्या पद्धतीनं औरंगाबाद येथे, सॉरी संभाजीनगर येथे आपल्याला सहभाग नोंदवलेला आहे. तर आमच्या कृती समितीवर विश्वास दाखवल्याबद्दल सर्व ठेवीदारांचे पण मी आभार मानतो आणि परत एकदा पत्रकार साहेबांचे, सुनील टाक साहेबांचे मी आभार मानतो. धन्यवाद.